काही जागा अशा असतात जिथे वेळ थांबतो, जिथे शहराचा गोंगाट दाराबाहेरच थांबतो, जिथे पहिली पायरी टाकताच शरीरातील ताण वितळून जातो. Ahmedabadच्या मध्यभागी गर्दीच्या पार्श्वभूमीवर, शहरी धुरकट वातावरणात एक अशी जागा आहे जिथे निसर्ग पुन्हा स्वतःला जिवंत करतो. ही जागा म्हणजेच Sundarvan nature discovery centre. हे फक्त उद्यान नाही, हे फक्त प्राणीसंग्रहालय नाही, हे फक्त शिक्षण केंद्र नाही. Sundarvan म्हणजेच एक जिवंत शाळा आहे, जिथे शिक्षक आहेत पक्षी, साप, फुलपाखरं, झाडं, वारा आणि शांतता. आणि इथे येणारा प्रत्येक माणूस आपल्या मनातल्या धकाधकीला, चिंता, ताण, गडबड सगळ्यांना विसरतो आणि काही क्षणांसाठी तरी निसर्गासोबत एकरूप होतो. आज आपण या हिरव्या जगात दीप प्रवास करणार आहोत. फक्त फिरण्यासाठी नाही, तर निसर्गाला समजण्यासाठी, जंगलाच्या भाषेला ऐकण्यासाठी आणि मनाला पुनर्जिवंत करण्यासाठी. चला, आज आपण मस्त छान असं Sundarvanची सफर करूयात. या ठिकाणी वेगवेगळे पक्षी आहेत. तर हा पक्षी आहे जावा फिंच. हा इंडोनेशियामध्ये, विशेषतः जावा आणि बाली बेटे या ठिकाणी आढळतो. यांचा आहार बाजरी, तांदूळ, गवताच्या बिया, ज्वारी, ओट्स किंवा पालेभाज्या अशा प्रकारचं हे अन्न खातात.
Finch considered.
Wild Turkey हा जगातील सर्वात मोठा, सर्वात बुद्धिमान आणि शक्तिशाली जंगलातील पक्षी मानला जातो. हा उत्तर अमेरिकेचा जंगलाचा राजा आहे. याचं वजन जवळपास 7 ते 11 किलोग्रॅम एवढं असतं. पीस हे ब्रॉन्झ, सोनेरी, हिरवा, कॉपर आणि काळ्या चमकदार रंगाचे असतात. पांढरे गीज हा सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि निष्ठेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. याचं संपूर्ण शरीर शायनिंग पांढरे पिसांनी झाकलेलं असतं. लांब मजबूत मान, लालसर किंवा नारंगी रंगाची चोच, नारंगी किंवा गुलाबी पाय, पंख मोठे आणि पसरल्यावरती अत्यंत सुंदर असतात. डोळे निळसर किंवा काळ्या कलरचे असतात. आकार मोठा आणि वजनदार असतो. जवळपास याचं नर मादीचं वजन असतं 6 ते 10 किलोग्रॅम आणि मादीचं असतं 4 ते 7 किलोग्रॅम.
पांढरा पारवा हा जगभर पाळला जाणारा, विशेषतः आशिया आणि युरोपमध्ये. पांढरा पारवा हा नुसता पक्षी नाही, तर तो शांतीचा, प्रेमाचा, सौंदर्याचा आणि आध्यात्मिकतेचा जिवंत प्रतीक मानला जातो. हा पक्षी अत्यंत शांत, प्रेमळ, निष्ठावान, गोड आवाज करणारा आहे. गिनी पिग हा अतिशय शांत, सोशल आणि मानवी आवाज ओळखणारा आहे. हा आकाराने लहान आणि गोलमटोल असतो. याचं शरीर लहान, जवळपास 20 ते 30 सेंटीमीटर एवढं असतं. त्याचे पाय छोटे पण अतिशय मजबूत असतात. शेपूट याला नसते. ससा निसर्गातील सर्वात गोंडस, शांत आणि वेगवान प्राणी आहे. याचं आयुष्य जवळपास 7 ते 12 वर्ष असतं आणि ससे जगात लोकप्रिय आहेत. घरातील पाळीव प्राणी म्हणून शेतीत, जंगलात आणि संस्कृतीतही त्यांचं अतिशय मोठं महत्त्व आहे. बजरीगार हा एक पाळीव पोपट म्हणून सुद्धा ओळखला जातो. हा नैसर्गिकरित्या कोरडे गवताळ प्रदेश, वाळवंटाजवळची झाडं आणि पाण्याभोवतीच्या भागात आढळतो. याचा उडण्याचा वेग जवळपास 30 ते 40 किलोमीटर एवढा आहे. जवळपास बाजरी, सनफ्लॉवर सीड्स, ओट्स आणि कॅनरी सीड्स किंवा व्हेजिटेबल्समध्ये पालक, ब्रॉकली, गाजर, काकडी अशा प्रकारचं हे अन्न खातात. लव्ह बर्ड्स हे प्रेम, निष्ठा आणि रंगीबेरंगी आकर्षणाचे प्रतीक आहेत आणि हे बरेचसे जण आपल्या घरामध्ये सुद्धा यांना पाळतात. तर हे जवळपास यांचं मूळ देश आहे आफ्रिका, या ठिकाणी हे आढळतात. यांचं आयुष्य जवळपास 10 ते 15 वर्ष एवढं आहे. यांचा आकार 13 ते 17 सेंटीमीटर आणि वजन 40 ते 60 ग्रॅम एवढं असतं. कॉकटेल हा जगातील दुसरा सर्वाधिक पाळला जाणारा पोपट असून त्याचा स्वभाव इतका प्रेमळ आहे की तो फॅमिली कंपॅनियन बर्ड म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. याचं आयुष्य जवळपास 15 ते 25 वर्ष एवढं आहे आणि हा ऑस्ट्रेलिया या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळतो.
या आधीचं पक्ष्यांचं जे छान घरटे वगैरे तुम्ही पाहिलेत तर त्या ठिकाणी पाहण्यासाठी कुठल्याही प्रकारची एंट्री फी घेतली जात नाही. पण या ठिकाणी म्हणजेच Sundarvanच्या मधल्या साईडला जाण्यासाठी एंट्री फी घेतली जाते. तर प्रत्येकी मोठ्यांसाठी 70 रुपये आणि लहान मुलांसाठी 50 रुपये एंट्री फी या ठिकाणी घेतली जाते. आणि या ठिकाणी फक्त कॅश पैशांनीच तिकीट काढता येतं. सगळ्यात आधी Sundarvanच्या एंट्री गेटला महादेवांचं छान असं मंदिर आहे. ही Sundarvanची सर्वात जादुई जागा आहे. या पायवाटांवर चालताना जाणवतं आपण शहरात नाही, आपण एखाद्या नैसर्गिक मंदिरात चाललेलो आहोत. वरील पानांच्या फटीतून येणारा सूर्यप्रकाश, मातीचा सुवास, पायाखाली पडणारी पानं, थोड्या अंतरावर दिसणारा एखादा खार, वरून उडणारा एखादा पक्षी, जंगल म्हणजे हेच काहीच नसलेलं दिसतं, पण प्रत्येक गोष्ट मात्र बोलत असते. इथे झाडांची विविधता अतिशय शांतपणे जाणवते. या Sundarvan गार्डनमध्ये पिंपल श्वास घेणारं झाड आहे. नीम हे औषधांचं राजा म्हणून ओळखलं जातं. मँगो सुगंध देणारा, बांबू लयबद्ध हलणारा आणि बनियान म्हणजेच पवित्र आणि विशाल. प्रत्येक झाडामागे एक मात्र कथा आहे. लहान मुलांचं सगळ्यात मोठं आकर्षण ते म्हणजेच या ठिकाणचं असलेलं फिश ॲक्वेरियम. या ठिकाणी छान वेगवेगळ्या रंगांचे छान मोठे मोठे आणि रंगीबेरंगी मासे आहेत. आणि त्यासोबतच या ठिकाणी केलेलं त्यांनी छान असं स्ट्रक्चर ते अतिशय सुंदर आहे. लहान मोठे आकाराचे त्यांच्या अंगावरती किंवा त्यांचे खवलं वेगवेगळ्या कलरचे असलेले छान फिश या ठिकाणी आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती छान सुंदर पांढरं शुभ्र असं छान फिश असं आहे. आणि त्यासोबतच इथं असं मस्त असं त्यांनी फिशला फिरण्यासाठी एकदम छान असं ॲक्वेरियम या ठिकाणी केलेलं आहे. त्यासोबतच इथं तुम्ही बघू शकता किती मस्त असे छान रंगीबेरंगी वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या कलरचे आणि त्यांच्या अंगावरती छान असे स्पॉट असलेले वेगवेगळे मस्त असे फिश आहेत.
हे ओपन कसं काय करत असतील?
काय
ओपन.
काहीतरी असेल ना मागून. वरतून टाकत असतील ते पाणी वरतून.
हे लय छोटे छोटे आहे ना.
સૌથી સરસ તો પેલી છે બેટા, બધી પચરંગી માછલીઓ છે ને, આપણે સાયન્સ સિટીમાં ગમે છે ને એવી.
मॉनिटर लिझर्ड हा एक सापसरीचा प्रकार आहे. याचं आयुष्य जवळपास 10 ते 25 वर्ष एवढं असतं. याचा स्वभाव सावध, शिकार करणारा, बुद्धिमान आणि जलद आहे. हा जगातील सर्वात मोठा सरपटणारा सरळ आहे. भारतात तो गोवा, केरळ, कर्नाटक, ओडिसा आढळतो. त्यासोबतच या ठिकाणी कासवसुद्धा आहेत. खरं तर कासव पाहताना मनात एक विचार येतो, जगात इतकी घाई कुणाला आहे? कासवाची चाल इतकी हळू, इतकी स्थिर असते की तुम्हाला जाणवतं जीवनात शांत राहणं किती महत्त्वाचं आहे. त्यांचं कवच, त्याचा गोल आकार, जणू त्याने स्वतःसोबत एकच गोष्ट ठरवली, हळूहळू पण नक्की पुढे जायचं. त्याच्या पायाखालची माती, त्याचं पाण्यात पाहिलं जाणारं प्रतिबिंब, त्याची शांत स्थिती हे सर्व मनाला ध्यान अनुभव देते. तसंच या ठिकाणी होते हे स्टार टॉर्टॉईज, ज्यांच्या अंगावरती होते स्टार, म्हणून त्यांना स्टार टॉर्टॉईज असं म्हटलं जातं. तसंच या सुंदरवनमध्ये मोरसुद्धा आहेत. मोरांचं नृत्य पाहणं हा निसर्गाचा जादुई क्षण आहे. पिसाऱ्यातून सूर्यप्रकाश आरपार जातो आणि रंग एकमेकात मिसळतात. हे दृश्य खरं तर मनाला खूप थक्क करतं. आणि त्यासोबतच लहान मुलांना खेळण्यासाठी आणि छान छान ॲक्टिव्हिटी करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मस्त असा प्ले एरिया तयार केलेला आहे. आणि सोबतच प्ले एरियामध्ये छान अशा ॲक्टिव्हिटीसुद्धा आहेत. झाडांनी वेढलेल्या खुल्या रंगमंचावर बसताना सूर्यप्रकाश हळूहळू मंद होतो, पक्ष्यांचा आवाज कमी होतो आणि एक सहज शांतता पसरते. इथे दाखवले जाणारे छोटे निसर्गपट माणसाला निसर्गाकडे पुन्हा पाहायला शिकवतात. पाणी बघितल्यानंतर मन तर नेहमी शांत होतंच. सुंदरवनमधल्या तलावाकडे पाहताना पाण्यावर पडलेली झाडांची सावली, हवेतले तरंग, चिमुकले मासे, बदकांच्या पाण्यातील हालचाली हे दृश्य इतकं शांत आहे की वेळेचं भानच राहत नाही. तसंच या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान छान असे खूप संमिश्र कलरचे पक्षीसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
બેટા, એ દીદીને જ અલાઉડ છે. મમ્મા ખાલી એને પકડવામાં હેલ્પ કરતી હતી. ચલો.
ચલો ચલો ચલો. બેટા, કલર તૂટી ગયો છે બધા એને.
ખવડાવી દે.
Sundarvanच्या अगदी मध्यभागी अशा प्रकारचा पूल तयार करण्यात आलेला आहे आणि आजूबाजूला छान असं पाणी आणि त्यामध्ये कासवसुद्धा आहेत. त्या ठिकाणाहून पुढे गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतात ते म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे साप. हा एक सापसरीचा प्रकार आहे. हा जगातील सर्वात सुंदर आणि शांत सरड्यांपैकी एक आहे, जो पाण्याजवळील झाडांवर राहतो. याची लांबी जवळपास 1.2 ते 2 मीटर आणि वजन 4 ते 8 किलो एवढं असतं. आणि हा मूळ सेंट्रल आणि साऊथ अमेरिकामधील रेन फॉरेस्ट आणि रिव्हर बँक्स या ठिकाणी आढळतो. यांचं मुख्य अन्न झाडाची पानं, फळं आणि फुलं हे या प्रकारचं खातात. इंडियन कोब्रा हा जगातील सर्वात प्रसिद्ध विषारी सापांपैकी एक आहे. हा भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश या ठिकाणी आढळतो आणि याचं जवळपास आयुष्य 20 वर्ष एवढं असतं आणि लांबी जवळपास 1 ते 1.5 मीटर असते. सामान्य क्रेट हा भारतातील अत्यंत विषारी, सावध आणि रात्रीकाळी सक्रिय साप आहे. याचं आयुष्य जवळपास 15 ते 20 वर्ष असतं आणि हा कॉमन क्रेट हा भारतातील बिग फोर विषारी सापांपैकी एक आहे. सामान्य ट्रिंकेट साप हा भारतातील सगळ्यात शांत साप म्हणून ओळखला जातो आणि याचं आयुष्य जवळपास 10 ते 15 वर्ष एवढं असतं. इंडियन रॉक पायथॉन हा भारतातील विशाल आणि शक्तिशाली अजगर आहे. हा मुख्यत्वे भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेश या ठिकाणी आढळतो आणि याचं आयुष्य जवळपास 20 ते 25 वर्ष एवढं आहे. याचा स्वभाव शांत पण तेवढाच ताकदवान असतो आणि हा साप शक्यतो रात्री सक्रिय होतो. तो खाली येतोय ना?
हम्म.
काळी वेती.
हम्म.
हा तो तिथे बसल्यावर आणि हा इकडे एक
આપણે નહીં કહેતા જોડે બધા મરાઠી, ગુજરાતી, સિંધી.
साधा किलबॅक साप हा भारतातील जलचर आणि हार्मलेस साप आहे. हा मुख्यत्वे भारत, पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश या ठिकाणी आढळतो आणि याचं आयुष्य जवळपास 8 ते 12 वर्ष एवढं आहे. शिस्तबद्ध, पाण्याजवळील साप आणि ह्युमनसाठी हार्मलेस हा साप आहे.
इंडियन रॅट स्नेक हा भारतातील सर्वात सामान्य, हार्मलेस आणि बेनिफिशियल साप आहे. तो मुख्यतः रोडेंट्स खातो, त्यामुळे माणसाच्या शेतीसाठी हा साप खूप उपयुक्त आहे आणि याचं आयुष्य जवळपास 10 ते 15 वर्ष एवढं आहे. सॉ स्केल्ड वायपर हा भारतातील सर्वात धोकादायक आणि विषारी सापांपैकी एक आहे. तो बिग फोर विषारी सापांमध्ये सामील आहे आणि भारतातील अनेक मृत्यूचे कारण हा साप ठरतो. याचं आयुष्य जवळपास 10 ते 15 वर्षे एवढं आहे.
આજે દેખાય ને બર્ડ એની ત્યાં જો એની
बर्ड की स्किन है।
हम्म.
બહુ મોંઘી સ્કીન હોય.
हाँ, बहुत स्नेक स्किन है।
काय बापा.
बेचते नहीं सब बनता है।
पडला तो अनसक्सेसफुल झाला. परत मिशन.
स्किन स्नेक काट करता है, अपनी स्किन श्रेड करता है और पूरा का पूरा स्नेक उसकी पूरी छाप होती है, तभी तो वो सब चीजें बनती।
रुसेल्स वायपर हा भारतातील सर्वाधिक विषारी आणि बिग फोर सापांपैकी एक आहे. हा मुख्यतः ग्राउंड ड्वेलिंग, डे टाईम आणि ट्विलाइटमध्ये ॲक्टिव्ह राहतो आणि अनेक मृत्यूंचं कारणसुद्धा ठरतो.
ના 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 ના, વચ્ચે જતો.
देखो, लटक रहा है, देख। देखो,
ઓ આયા.
જોયું સ્નેક રુદ્ર
ते घालणार ऋतिकला.
જોયું? મૂકી દો થોડા એની જોડે અંદર.
બિલાડા
इधर भी है, बच्चे क्यों मार रहे हो? देख कहाँ लपट के बैठा है।
Common carrier.
Common crate वो देख, झाड़ के अंदर लपट के बैठा है।
सगळ्यात शेवटी एकच सांगेन, Sundarvan तुम्हाला एकच गोष्ट सांगतं, निसर्ग पाहण्याची गोष्ट नाही तर निसर्ग अनुभवण्याची गोष्ट आहे. इथली झाडं तुम्हाला शांत करतात, इथले साप तुम्हाला ज्ञान देतात, इथली फुलपाखरं तुम्हाला रंग शिकवतात आणि इथले पक्षी तुम्हाला मुक्ततेचं तत्त्व सांगतात. Sundarvan जिवंत आहे, Sundarvan श्वास घेतं आणि Sundarvan बोलतंसुद्धा. फक्त आपण ऐकायला हवं.